फ्रेंड नमस्कार सगळ्यांना. तर काय म्हणताय, संध्याकाळचं चहा पाणी नाश्ता झाला का? तर काय म्हणताय, संध्याकाळ झाली का? हो बघा आमचे आमच्या घरात बघा चहा नाश्ता तर नाही, आज उपवास आहे.
संध्याकाळ होतीच. चहा नाश्ता झाला का?
बघा दिवे लावले आहे आम्ही, आमचा हिमांशू लावते भांडी. मी लावत होते तर मध्ये मध्ये करायला लागला. त्याला माहिती आहे आज मोबाईल पाहायला नाही, मोबाईल पाहायला म्हणून मम्मी आता मारेल मला, म्हणून त्याने गपची भांडे घेतले.
ब्लॅक नाही केलं, ब्लॅक मोबाईल देत नाही. पाय सरळ कर. घेतले.
हा हिमांशू निरमा काढायचे त्यात. हा तर चला इथे आमची दिवाबत्ती झाली. हे बघा पित्रांना दिवा लावला आणि इथं बाहेर सुद्धा लावलाय. बघा हिमांशूला आमचे कॉमेडी करते, नुसतं डोकं खाते.
बघ आता माझ्या माग माग
हे बघा इथे दिवे लावले, संध्याकाळ झाली, मस्त वातावरण झाले, अंधार पडायला लागलाय, सूर्य अस्त झालं नाही, ते उजड दिसतंय, भिंत नाही उजड.
भिंत ग.
<laughs> तर हे असे मी मार्केटला गेलती, बघा भाजी आणली आहे. भाजी आज जरा स्वस्ती भेटली मित्रांनो आम्हाला. स्वस्ती म्हणजे काय, दहा आणि पंधरा रुपयेच आहे. दहा रुपयाला पालक आणली, म्हटलं आता उद्या उपवास सोडवायला पालक बनवा. तर हे बघा आता मी पालक वगैरे आणली आहे, आता दाखवते तुम्हाला. चला तर मित्रांनो हे बघा भाजी आमची ही आहे पालक, आणि आणला पाच रुपयाचा कढीपत्ता. कढीपत्ता मग आणला. आणि हे वांगे बघा, वांगे बघता बरोबर घेऊशी वाटताय म्हणून मी वांगे आणले. वांगे मला खूप आवडतात, तर वांगे आणले आहे. हे बघा भरून वांगे सुके करायचे, खारे वांगे, आणि भेंडी आणि टोमॅटो. आणि आज तर आहे उपवास, तर आता उपवासाला बघू भगरच करणार आहे मी. हिमांशूला म्हटली राजगिऱ्याचं पीठ आण, त्यांनी काय पीठ आणलं नाही. आता पुऱ्या बनवायच्या होतं म्हटलं राजगिऱ्याचे. तर बघा आता तो भरतोय निरमा, सॉरी रिन पावडर, रिन पावडर संपली होती, मग तो भरतोय आता.
Detergent powder.
हा डिटर्जंट पावडर आम्ही काय ऍड करत नाही.
शेंबडे दे ना इथं खिशात टाकून.
चला बघा तनिष्का झाकण सुद्धा देत नाही, असं भांडतात आमच्या घरात. तुमच्या घरात पण भांडण होतं का मित्रांनो असं?
जिथं बहीण भाऊ असतात ना तिथं असं होतं.
हा पण बहीण तुझी लई लहान आहे, तू काय करतो बहिणीला मारू मारू घेतो, तिने मारायला लागली की बिचारी तीच मार खाते. चला तर मित्रांनो,
काय नाही, सगळं खोटे असतात.
हो बरे चला चला तर मित्रांनो मुलांना लागली आहे भूक, तर आता मी बनवतीये भगर. आणि हे हिमांशूला लागली होती भूक, तर म्हटलं शेंगदाणे तळून द्यावं. तर मी आता हे शेंगदाणे तळलेले हे तुपात आणि त्यात थोडेसे मीठ टाकले, कारण चटणी पावडर आमची आहे ना दळून आणली आहे, पण काय त्याने मसाल्यावर आणली आहे म्हणून ती काही मीठ चटणी पावडर आम्हाला वापरता येणार नाही, म्हणून मी आता हे केले, नुसतं मिठातच दिले. आता बनवतीये भगर. आता म्हटलं भगर वगैरे बनवा. आता भगरीची तयारी चालू आहे, फोडणी टाकते. आता म्हटलं धुवून आणा, मिरची वगैरे आहे. इथे दूध ठेवलंय तापवायला. दूध तापून झालं की भगर धुवून आणते आणि फोडणीला टाकते. तर चला तर मित्रांनो, एकादशीला काही जास्ती बनवणार नाही आहे. साबुदाणा खाऊन खाऊन कंटाळा येतो, पोट फुगतं, म्हणून भगर आणि आमटी आणि खारे शेंगदाणे.